हळूहळू उजाडायला लागलंय. रात्रभर पाऊस पडल्याने सगळीकडे ओलचिंब झालंय. सकाळी सव्वा सहाला डेक्कन मेट्रो स्थानकात आलो. तिकीट काढून आतमध्ये प्रवेश केला.
वनाज कडे जाणारी गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरून सुटेल.
लिफ्ट पकडून वर मेट्रो स्थानकात आलो. सकाळी सहा वाजता पुणे मेट्रोला सुरुवात होते. डेक्कनहून रामवाडीकडे जाणारी मेट्रो पकडली, ज्याने पुणे स्टेशनला जाणार आहे. पुण्यातलं सकाळचं प्रसन्न वातावरण पाहत चाललोय.
हे पुणे रेल्वे स्टेशन स्टेशन आहे. दरवाजे डाव्या बाजूने उघडतील.
डेक्कनपासून साधारण दहा मिनिटांनी पुणे स्टेशनला पोहोचलो.
पुणे मेट्रो स्थानकातून आता रेल्वे स्थानकात आलो. आधी लोणीपर्यंतचं रेल्वे तिकीट काढलं, फक्त दहा रुपये तिकीट आहे. उजव्या बाजूच्या इंडिकेटरला प्लॅटफॉर्म नंबर सहावर बारामती डेमोची सात वाजून पाच मिनिटांची वेळ दाखवते. सहा नंबरवर अगोदरच पुणे हैदराबाद जनशताब्दी एक्सप्रेस लागली आहे. त्या बाजूलाच प्लॅटफॉर्म नंबर पाचवर पुणे मुंबई डेक्कन क्वीन उभी आहे. सकाळी बरोबर सात वाजता जनशताब्दी हैदराबादला निघाली.
कृपया लक्ष द्या. बारामती पाच एक चार शून्य एक पुणे बारामती एक्सप्रेस तिच्या निर्धारित वेळेत सात वाजून पाच मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक सहा वरून जाणार आहे.
हैदराबाद गाडी गेल्यावर सहा नंबर प्लॅटफॉर्मला आलो.
आता मी पुणे रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर सहाला आलो आहे. आत्ताच हैदराबाद जनशताब्दी एक्सप्रेस गेली आणि बाजूलाच प्लॅटफॉर्म नंबर पाचवरती ही मुंबईला जाणारी डेक्कन क्वीन एक्सप्रेस, जी माझी मुंबई पुण्यामध्ये धावणारी अत्यंत आवडती गाडी आहे. तिचे कोचेस आणि तिचं जे फ्लेक्झिबिलिटी आहे, बसायचे सीट्स वगैरे, मला खूप आवडतं या गाडीने प्रवास करायला. आता डेक्कन क्वीन लागली, आता आमची बारामती शटल आता लवकरच येईल, त्याची आम्ही वाट पाहतोय. वाजले सव्वा सात, ऑन टाईम डेक्कन क्वीन निघाली. या गाडीचं मला हेच आवडतं की वेळेवरती येते, वेळेवरती जाते आणि स्टॉप पण खूप कमी आहे, त्याच्यामुळे अंतर पण आपण खूप कमी कापू शकतो. पण असं झालं की आता सव्वा सात झालेत, गाडीचा आमच्या ॲक्च्युअल टायमिंग आहे सात पाच, पण गाडी अजून पण आली नाही आहे. इकडे आता मी चौकशी केली या मुलांकडे, तर ते बोलतात की त्यांचा बारामती पुणे रेग्युलर ट्रॅव्हल असतं, तर ते बोलतात की कधी सव्वा सात साडेसातपर्यंत गाडी येते तशी. तर माझ्याकडे तसा भरपूर वेळ आहे. आम्ही मला पोचायचं आहे नऊच्यात लोणीला. इकडून लोणी फक्त वीस मिनिटांचं अंतर आहे. इकडे चार नंबरला पुणे मुंबई प्रगती एक्सप्रेस लागली आहे. आता कुठली तरी गाडी येते, आता ती डेमो आहे की कुठली आहे आता बघावं लागेल.
Vasco Nizamuddin Goa superfast express platform number तीन पर खड़ी है.
येस, ही आली आपली पुणे बारामती गाडी. मला असं वाटलेलं की आपलं जी डेमो ट्रेन असते नाही का ती असेल, पण एक्सप्रेस ट्रेन आली आहे. आपण पाहू शकतो लोकांची धावपळ सुरू आहे. पुणे बारामती.
एक पुणे बारामती एक्सप्रेस ज्या गाडीची निर्धारित वेळ सात वाजून पाच मिनिटांनी आहे, ती गाडी पंधरा मिनिटांनी उशिरा सुटेल. प्लॅटफॉर्म क्रमांक
लोकांची लोकांची लगबग सुरू आहे जागा पकडण्यासाठी. मी काय एवढा घाई नाही करत आहे, कारण की मला वीस मिनिटातच उतरायचं आहे. गाडी लागली आहे प्लॅटफॉर्मला, आपण पाहू शकतो. आता मी गाडीत आलो आहे, तुम्ही पाहू शकता काहीच गर्दी नाही आहे, पूर्ण गाडी रिकामी आहे. मी इकडे बसलो या सीटला. तर मित्रांनो, आपली गाडी आता पुणे स्टेशनवरून निघाली आहे. साडेसात वाजलेत आता सकाळचे, म्हणजे माझ्या अंदाजे एक सात पन्नास सात पंचावन्नपर्यंत मी इकडे लोणीला पोहोचेल.
पुण्यापासून दहा मिनिटांनी गाडी हडपसरला आली. पुणे रेल्वे स्थानकाचा भार कमी करण्यासाठी हडपसरला जंक्शनचा दर्जा दिल्याने त्याचा नुकताच विस्तार करण्यात आलाय. हडपसरला थोडी लोकं चढली. पाच मिनिटांनी मांजरी आलं.
कोवळं ऊन पडल्याने वातावरणात प्रसन्नता आली आहे. बरोबर आठ वाजता लोणीला पोहोचलो.
तर मित्रांनो, आता वाजलेत आठ. सो वीस पंचवीस मिनिटात गाडी लोणीला पोहोचली आहे आणि आपला हा पुणे बारामती शटलचा प्रवास आता लोणी स्थानकापर्यंत संपणार आहे. इकडून आपल्याला आता एम आय टी इन्स्टिट्यूटला जायचं आहे.
माझा या गाडीसोबतचा प्रवास इथपर्यंतच होता. दोन मिनिटांचा थांबा घेऊन गाडी त्याच्या पुढच्या प्रवासाला निघाली. लोणी स्थानकातून एम आय टी इन्स्टिट्यूटला जायला निघालो. या व्हिडिओमध्ये तुम्ही बारामती डेमो एक्सप्रेसने पुणे ते लोणी स्थानकापर्यंतचा माझा प्रवास पाहिला. पुढच्या व्हिडिओमध्ये लोणीतलंच एम आय टी इन्स्टिट्यूटचा प्रशस्त कॅम्पस मी तुम्हाला दाखवणार आहे.